अभिषेक घोसाळकर प्रकरण राज्यात खळबळ उडाली असतानाच विरोधकांनी आक्रमकतेचा पवित्रा हातात घेतली आहे. राज्य सरकारला घेरतानाच विरोधकांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली. राज्यातील कायदा आणि सुव्यवस्था ढासळली असून देवेंद्र फडणवीसांनी राजीनामा द्यावा अशी मागणी विरोधकांकडून होत असल्याचं फडणवीसांनी भलतेच वैतागले आहे. नेमकं काय घडलंय बघूया.
पद्धतीनं त्या ठिकाणी निधन व्हावं हे अतिशय गंभीर आहे. एकूणच या प्रकरणाला काही लोक राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करतायत, ते देखील योग्य नाही. ही घटना जरी गंभीर असली तरी देखील अगदी दोन हजार चोवीसमध्ये ज्यांनी गोळ्या घातल्या ते मॉरिस असतील किंवा अभिषेक घोसाळकर असतील, यांचे एकत्रित पोस्टर्स हे आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. वर्षानुवर्ष ते एकत्रित काम करताना आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. आता कुठल्या विषयातनं त्यांचा इतका बेबनाव झाला की या मॉरिसने थेट घोसाळकरांना त्या ठिकाणी अक्षरशः गोळ्या मारल्या आणि स्वतःही स्वतःला गोळ्या मारून घेतल्या, हा निश्चितपणे त्या ठिकाणी एक महत्त्वाचा विषय आहे, ज्याची चौकशी ही चाललेली आहे. बऱ्याच गोष्टी पोलिसांच्या लक्षात आलेल्या आहेत, त्या योग्य वेळी आपल्यासमोर उघड करण्यात येतील. त्याची जी काही कारणं लक्षात येत आहेत ती कारणं वेगवेगळी आहेत. ती एकदा सगळी कारणं कन्फर्म झाली की त्याची माहिती देखील आपल्याला सर्वांना देण्यात येईल. माझी अपेक्षा एवढीच आहे की घटना गंभीर आहे, अशा घटनेचं राजकारण करणं हे योग्य नाही आणि या घटनेमुळे कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्था संपलेली आहे, संपलेला आहे वगैरे अशा प्रकारची विधानं करणं हे देखील चुकीचं आहे, कारण वैयक्तिक वैमनस्यातनं घडलेली ही घटना आहे. तथापि या संदर्भात बंदुका असतील किंवा या संदर्भात लायसन्सेस असतील, ते होते की नाही, ते योग्य होते की नाही, नसतील तर मग बंदूक आली कुठनं, किंवा अशा प्रकारचे लायसन्सेस देताना अजून काही खबरदारी घेतली पाहिजे का, अशा प्रकारचा विचार राज्य सरकार निश्चितपणे करेल.
सर, त्याच्यावरून आपल्यावर थेट आरोप असे होत आहेत, एक मिनिट सर, थेट आरोप असे होत आहेत की राज्यातले गृहमंत्री हे त्याला सक्षम नाही आहेत, त्यांनी राजीनामा द्यावा, मुख्यमंत्र्यांचे थेट गुंडांशी संबंध हे उघड होत आहेत.
मला इंग्लिश येत नाही रे बाबा.
एक घटना नाही तर अनेक घटना, याला राजकीय आरोप केले जात आहेत, याला काय उत्तर द्याल?
बघा, हे पूर्णपणे राजकीय आरोप आहे आणि आता तर आमच्या विरोधी पक्षाची स्थिती अशी आहे, ही तर घटना गंभीरच आहे, पण अगदी एखाद्या गाडीखाली एखादा श्वान आला तरी ते गृहमंत्र्याची या ठिकाणी त्याचा राजीनामा मागतील. त्यामुळे या गंभीर घटनेकरता त्यांनी मागितला तर मला त्यात काही आश्चर्य वाटत नाही. मला असं वाटतं की या सगळ्या घटनेचं राजकारण ते करू इच्छित आहेत. त्यांना देखील हे माहिती आहे की ही जी काही या ठिकाणी हत्या झाली आहे ही वैयक्तिक वैमनस्यातनं झालेली हत्या आहे. पण मला असं वाटतं की ठीक आहे, विरोधी पक्षाचं काम विरोधी पक्ष करतोय.